नमस्कार, Archana recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे तर अळूच्या पानाचा पुलाव. कुणीही केला नसेल, कधी तुम्ही खाल्लाही नसेल, पण एकदा नक्की ट्राय करा. ह्या पद्धतीने एकदा केला तर हमेशा करून खातान. ह्या पुढे पनीरचा पुलाव पण फेल आहे. काही बाहेर आणण्याची गरज नाही, घरच्या बेसिक मसाल्यामध्ये तयार होते. रेसिपीला सुरुवात करू. 2 वाट्या बिर्याणी तांदूळ घ्यायचा लांब दाण्याचा आणि 2 ते 3 महिना स्वच्छ धुवून घ्यायचा आणि अर्ध्या तासात भिजत ठेवायचं. हे आळूचे पानं घेतल्या, गावरान पानं, हे असं काळपट कलर दिसायचा आणि डेट पण काळे, असेच पानं घ्यायचे. हिरव्या डेटाचे आणि हिरव्या पानासाठी घ्यायचे नाही, ते नरड्यामध्ये खूप चरचर करते आणि खायला पण चांगलं लागत नाही. हे पानं गावरान असतात, त्यामुळे ह्याच्यामध्ये पुलाव करायचा, खूप छान होते. आणि ह्याला शिरा वगैरे काय लाटून घेणार नाही, मी असंच करणार आहे. 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलं की असं मोठं मोठं कापून घ्यायचं, कारण आपल्याला शिजवून घ्यायचं, त्यामुळे बारीक कापायची काही गरज नाही. 2 ग्लास पाणी उकळायला ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हे कापलेलं आळूची पानं टाकून घ्यायचे आणि हलवून घ्यायचे. लगेच शिजते, ह्याला जास्त काही टाईम लागत नाही आहे. 3 ते 4 मिनटामध्ये शिजून जाते. 3 ते 4 मिनटामध्ये बघा शिजलेलं आहे. हे शिजलं की लगेच बर्फाच्या पाण्यामध्ये काढायचं, मग ठेवायचं नाही, म्हणजे कलर चेंज होत नाही आहे. आणि 10 मिनटं बर्फाच्या पाण्यात ठेवायचं, म्हणजे हिरवागार असा पुलावाला कलर येत आहे. अर्धा तास झालेला आहे, तांदूळ चांगले भिजले आहेत आणि फुगले पण आहेत. हे 4 ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये खडे मसाले टाकायचे, दोन तेजपत्त्या, 1 इंच दालचिनी आणि एक मसाला विलायची टाकायची, एक मोठा चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये पाणी पूर्ण काढून घ्यायचं, मग तांदूळ टाकायचं. पूर्णपणे शिजवायचं नाही आहे, 80% शिजवायचं. शिजून झालं की लगेच चाळणीवर काढायचा. त्यातलं पूर्ण पाणी भातातलं काढून घ्यायचं. असंच जर भात ठेवला तर अजून जास्त शिजते, त्यामुळे जास्त शिजून घ्यायचं नाही, एवढं शिजवायचं आणि फॅनखाली ठेवायचा तोपर्यंत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आळूचे पाणी घेतले, शिजवून घेतलेले, त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या कळ्या, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि 3 हिरवी मिरची टाकल्यात. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि पुदिना अर्धी वाटी टाकायची. ताजा पुदिना घ्यायचा एकदम फ्रेश, म्हणजे चवीला खूप छान असा पुलाव होते. हे थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरमधनं पेस्ट करून घ्यायची याची. मग अशी एकदम बारीक प्युरी करून घेतलेली आहे. हे साईडला ठेवू. एक मोठं भांडं घ्यायचं, अशी कढई घेतलेली मोठी जाडबुडाची कढई घ्यायची, त्यात 3 चमचे तेल टाकणार आहे. तेल गरम झालं की एक छोटा चमचा जिरे टाकायचे आणि जिरे चांगलं फुलवून द्यायचं, कच्चे जिरे ठेवायचे नाही. जिरे चांगले फुलले की 2 मिडियम साईजचे कांदे घेतले तर ते टाकून घ्यायचे आणि कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. एवढं कलर करायचा, जास्त यापेक्षा परतून घ्यायचं नाही आहे. पाऊण वाटी वाटाणा, पाऊण वाटी फ्लावर आणि पाऊण वाटी शिमला मिरची आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले. टोमॅटो असे पिकलेले घ्यायचे, मोठे मोठे कापून घ्यायचे, बारीक कापायचे नाही. तर आपल्या आवडीप्रमाणे ह्यात कोणतीही भाजी वापरू शकता. थोडंसं मीठ टाकायचं भाज्यांपुरतं, कारण भात शिजताना आपण मीठ टाकले, आता फक्त भाज्यांपुरतं टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकणार आहे त्यात 2 ते 3 चमचे भाताचंच पाणी ते टाकलेलं आहे त्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं 4 ते 5 मिनटासाठी. मिडियम गॅसवरती भाजी वापरून घ्यायच्या. भाजी छान अशी वापरलेले तर मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये ही प्युरी करून घेतली ती टाकून घ्यायची.
आणि त्याला पण 2 ते 3 मिनटासाठी मिक्स करून घ्यायचं, कारण अद्रक आणि लसूण कच्चा टाकलेला होता आपण, त्याला कच्चा परत जाईपर्यंत परतून घ्यायचं. आणि झाकण नाही ठेवायचं, झाकण जर ठेवलं तर कलर चेंज होतं आहे, त्यामुळे झाकण न ठेवताच परतून घ्यायचं त्याला. आणि छान असा कलर आलेला आहे. छोटा अर्धा चमचा हळद टाकायची, एक छोटा चमचा गरम मसाला, एक चमचा धनिया पावडर, छोटा चमचा जिरा पावडर आणि एक चमचा तिखट. आपल्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकतो. आणि 2 मिनटासाठी परतून घ्यायचं मसाला टाकल्यावर बी. मसाला परतून झाले की लगेच त्यामध्ये शिजवलेला भात टाकायचा. भात बाकी छान एकदम असा मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात चिटकलेले नाही. तर मिक्स करून घ्यायचं आहे. मग तुम्ही मकाचे दाणे पण टाकता, कॉर्नफ्लॉवर, त्याला शिजून घ्यायचं थोडंसं मीठ टाकून मग टाकायचं, ते पण खूप छान असं लागत आहे. आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही बाहेर टाकलं तर खूप छान असा पुलाव होत आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे भाताचं पाणी टाकलेलं आहे, दुसरं पाणी नाही वापरलेलं. लो गॅस करायचा आणि लो गॅसवरती झाकण ठेवायचं आणि 6 ते 7 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची, म्हणजे छान असा पुलाव तयार होतो आहे आपला, एकदम मोकळा मोकळा पुलाव वाफलून झालेला आहे. झाकण उघडून बघू, म्हणजे छान झालेला आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट असं होतं आहे ना. नक्की एकदा असं ट्राय करून बघा, एकदा केला तर हमेशा करत राहतात. आणि फक्त गावरान पानं घ्यायचे, असे हिरवे पानं घ्यायचे नाहीत हिरव्या डेटाचे वगैरे. हे माझे घरचंच पानं आहे, त्यामुळे खूप छान असे होते. तुम्ही आळूवडी, आळू भजी, आळू कोफ्ता हमेशा करून खाल्ला असन, पण एकदा असा पुलाव नक्की ट्राय करा. गॅस बंद केला की 2 चमचे लिंबाचा रस टाकायचा, गॅस बंद करून टाकायचा, चालू गॅसमध्ये टाकायचं नाही. आणि मिक्स करून घ्यायचं. बाकी छान असा पुलावाला कलर आलेला आहे आणि हिरवागार एकदम छान असा पुलाव झालेला आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.